आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी कारल्याची भाजी करून दाखवणार आहे, परंतु ही वेगळ्या पद्धतीने भाजी आहे. तुम्ही कधी भाजी बेसन टाकून भाजी केली आहे का कारल्याची? तर मी आता तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. कारले घ्यायचे, धुवून घ्यायचे आणि त्याच्या आपल्याला गोल अशा चकत्या करून घ्यायच्या आहे. परंतु त्यामध्ये ज्या बिया असतात ना, बिया आपल्याला पूर्ण काढून घ्यायच्या आणि त्याला आपल्याला मीठ लावून ठेवायचं आहे. मीठ लावून जास्त वेळ ठेवायचं नाही, 10 मिनटं जरी ठेवलं तरी चालेल आणि असं चोळून ठेवायचं. आणि आता 10 मिनटं आपण त्या कारल्याला रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत कांदे वगैरे आपल्याला चिरून ठेवायचे आहे. आता 10 मिनटं झाल्यानंतर काय करायचे, पूर्ण आपल्याला मीठ लावलेलं जे आहे ना ते पूर्ण चोळून घ्यायचं आहे का, जेणेकरून त्याच्यातलं जे कडवट पाणी निघून जाईल. आणि थोडं पाणी टाकायचं आणि परत पाण्याने आपल्याला पूर्ण चोळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कारले पिळून घ्यायचे आहे. आणि जे हिरवं पाणी निघतं ना ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता त्यामध्येच आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, तिखट टाकायचं आवडीनुसार, धने पावडर, जिरे पावडर टाकायचं, थोडा मसाला टाकायचा त्यामध्ये आपल्याला, जर तुम्हाला आवडत असेल तर, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडं किंचित आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपण मीठ लावलेलं पाणी फेकून दिलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन टाकायचं आहे. बेसन काही जास्त टाकायचं नाही, थोडं टाकायचं आणि थोडं तेल टाकायचं. आता सगळं मिश्रण आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या कारल्याला मीठ आणि जे मसाले टाकले आपण ते पूर्ण मिक्स व्हायला हवे आणि बेसनसुद्धा टाकलेलं आहे, कमी लागेल तर परत बेसन टाकायचं. इकडे कडकडीत तेल गरम करायला ठेवायचं आपल्याला आणि तेल गरम झालं की मग काय करायचं आपल्याला, ते कारले आपल्याला थोडे तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी एक वेळा तरी करून बघा, ही खूप छान लागते भाजी खायला आणि कडूसुद्धा मुळीच होत नाही. जे खाणारे नाही ना त्यांनासुद्धा ही भाजी आवडेल. अशाच चकत्या मी पूर्ण तळून घेणार आहे आणि नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. परत ज्या उरल्या होत्या त्यासुद्धा मी चकत्या तळून घेतलेल्या आहे आणि त्यासुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. आता परत काय करायचं आपल्याला, त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल ठेवायचं आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि जिरं मोहरी झाली की लगेच त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडा लांब छोटा चिरला तरी चालेल, परंतु शक्यतो लांब चिरायचा आणि आपल्याला तेलावरच चांगला थोडा होऊ द्यायचा आहे. थोडा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्याच कांद्यामध्ये आपल्याला टमाटरसुद्धा टाकायचा आहे. टमाटरसुद्धा कांद्यामध्ये चांगलं होऊ द्यायचं आपल्याला. नंतर आपले मसाले टाकायचे आपल्याला.
हळद टाकायचं, तिखट टाकायचं, जे काही मसाले असेल ते पूर्ण त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला ते कारले टाकायचे आहे. कारले टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आवश्यक वाटेल तर आपण त्यामध्ये मीठ टाकायचं आणि चांगलं 5 मिनटं परतून झाल्यानंतर बघा अशी झक्कास अशी भाजी झालेली आहे. आणि ही गरम गरम भाजी तुम्ही भातासोबत पोळीसोबत खाऊ शकता आणि ही मुळीच कडू होत नाही, खूप छान लागते भाजी खायला. नक्की या पद्धतीने एक वेळा तुम्ही भाजी करून बघा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.